काका का दात कसं काय चेक करतात बैलांचे? दात कसं काय समजतात बरं?
बाजूला कडदात दिसतात ना.
कड दात दिसताय काय?
हा, सहा दात.
सहा दात आहे, सहा दात करतात नाही.
सहा दात आहे का?
हा, बाजूला अजून कच्चे आहेत ना.
पुणे शाबूत राहते सहा दाताला दोन.
सहा.
पण वायजीने बची का तो. हा ना, नाही तर मग तू मग एक रुपया काढा आणि नाराज कर द्यावा ना.
काय पाहिजे
वरली पाहिजे ना.
निदान का?
बरं ना, वर चालना पोरी आहे सांगेल बरोबर. हा, मग परत नाद नाही करायचं ना. जा की मग 1.25 लाख रुपये.
भाऊ एक मिनिट. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, महेश मोरे,
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
7499703128.
आज किती बैलजोड्या आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे आज 5 बैलजोडे आहे.
भाऊ आता ही बैलजोडी किती जाती,
ते सहा सहा आहे दोघं.
किंमत काय सांगणार?
त्यांचे सांगायला 1.35.
हा बैल किती जाते, याचे किती सांगताय?
हा सहा दाते. त्याची सांगायला 1.5.
1.5. या जोडीची
हे दोघं चार चार आहेत दाताला. चार चार आहेत.
किती? चार चार दात.
हां, त्यांची सांगायला 1.40.
किंमत किती त्या जोडीची
ते सिंगल सिंगल आहे. स्पेशल स्पेशल.
किंमत?
हा इकडचा देऊ 40,000 रुपयाला, तिकडचा देऊ 45ला.
मित्रांनो, भाऊंनी बैलांची किंमत तसेच बैल किती दाते ते सगळी माहिती सांगितली आहे. भाऊ एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
7499703128.
ठीक आहे भाऊ, ह्या नंबरवरती आपले शेतकरी बांधव तुम्हाला फोन करतील बैलांची माहिती लागत असेल तर.
ओके.
तुम्ही नामपूर बाजारातच असतात?
नाही, आम्ही मळ्यात खेड्यावर राहतो.
नाही म्हणजे तुम्ही बैल विक्रीसाठी नामपूर बाजारात येतच येता ना?
फक्त बुधवारी.
फक्त बुधवारी येतात.
हां, इतर दिवस बैल घरी राहतात आपले.
बैल घरी राहतात. तुमचा घरचा पत्ता काय आहे बरं?
हो. गावाचं नाव तळवाडे, जिल्हा डोंगरापाशी,
गावाचं नाव तळवाडे, दुंद्या डोंगरापाशी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
पकड नाही की तू फक्त कलर द्या कशा दुकान काय बी करा. तळकोर फाउंडेशन पाहिजे आज. कशा पत्री मारू नका, पत्री मारू नी ना मापले मापले नी ना बाजूला इकडे तळ बाजाला पाय मा एवढा तळ एवढा पाय मा इकडे.
नदी.
नाही त्या बदलायच्या बैल बदलायचा. गावठी मस्त.
एकच रुपया रिगीचा 4 दिवस टाकला मशीनवर बैल.
देखो एक रुपया देखो तुले पटी तशा माग ना तू बी.
नाही नाही, मारत नाही, मारत नाही, टेन्शन नाही.
तुले पटना तशा माग ना भो.
कशा बी आकला तर एवढा एवढा मागा घेतला घेतलं दुकान चालले आई बी सांगते.
नमूद बोल रे ठेप्या माग तुले पटी तसा माग
सांगा मग, बोल. तुम्ही
काय बागायला बी जीव मारणार मग काय सांगेल.
माग ना माल पाहिन मागून घे ना
या 100 वरच की जा.
25,000.
असे काही राख शकत मागा ना काही तू बोलते ठेप्या.
या बाजार फेरी करा.
भाऊ का कितीमध्ये मागितला त्यांनी?
35 ला.
तुमची किंमत काय होती?
51.
कोणत्या जातीचा आहे हा?
गावरान.
हा सिन्नर टाईप मध्ये येतो, गावरानमध्ये.
सिन्नर टाईप गावरान.
हो.
मारतच नाही, काही नाही, शांत राहतो.
तुम्ही एकच घ्या ना.
बदला का?
भाऊ का कितीमध्ये मागितले त्यांनी? कितीमध्ये मागितले?
58 59 मागितलं.
30 सांगा, मी एक 11.
नाही, तुम्ही म्हणा ते जाऊ द्या.
ते जाऊ द्या ते पप्पू शेटले, तुम्ही बोला, गरीब माणूस घेणार तो.
त्यांना सांगेन टाळा बसत आमना.
बोला तुम्ही.
ए आया, तुला मन मोकळंच आहे. कोणाला मागणे सांगितले नाही तुला पाया.
90ला मागे राहा.
85 मागा.
बा वा म्हणते.
91 द्या, 91 द्या.
अरे बाबा बैल तर नंबर एक बैल तरी या या काय नुसता निंबर जर जाईल परत परत गाडावरती या असा डकाला काम नाही असले भाऊ.
अहो त्याचं दोन दोन चक्करीन गोळा करणार शेत.
जर 5 मार्च
जाऊ द्या, पुरा नऊ
तेच ना, फक्त
नाही तर 10 रुपये मार.
हो.
त्या काळा बैल माझ्या.
अरे घेवाल चव्हाण काय देवाला नाही भाऊ, काय तुला सांग कर बैल त्या क्वालिटी नसेल सगळे एक 11 सांग त्यांचे.
91.
चल जा.
नाही बरोबर कसं काय पडेल त्यातले विचार.
तुम्ही द्या, तुम्ही द्या.
अहो, ऐकून आज पैसे जाते 5-10 हजार एक या बैल चांगला बैल आहे.
एक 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 रुपये घ्या नंतर कोणी करायचं.
कितला?
हा बैल नंबर 1 हा.
एक एक
एक एक कोणी
एक लाख.
1 लाख 1
हा.
करायचं का? नाही देत, नंतर नाही देत बरं का, ध्यान ठेवा.
1,01,000.
हा.
60 पाहिजे
बोला, काय वाटत किती देणार आहे कळला?
काय फार
बोला, काय बोलतो आपण? आप सांग भाऊ, एक पाच विराट.
त्याच्यावर.
1 लाख जमा करायला पाहिजे, 1 लाख.
मग सोपं नाही.
जाऊ दे म्हणून जाऊ दे, काय जाऊ दे ना मग त्याने
मित्रांनो, ही जोडी शेतकरी बांधवांनी 90 पर्यंत मागितली.
बैल चांगला आपला.
व्यापारी बंधूंचं असं म्हणणं होतं की 1.11लाच द्यायची. शेवटी 1,01,000 केली, पण शेतकरी बांधवांना किंमत आवडली नाही, त्याच्यामुळे निघून गेले शेतकरी बांधव. बघू आता पुढं काय होतं, ते येतात का परत बघू आता.
नाही, मला तर मिळतील का जास्त दिवशीचं, कारण की ते माय नाव दुनिया भरणा, कारण की आहे.
हा, जाऊ द्या. काय होय? ताप ताप.
तरी बात आहे, 22.5 22.5 कोण देणार आहे आम्ही?
काय?
22.5 22.5 कोण देणार आहे?
काय करता येईल?
शेतकरीने, कारण की बैलनी मुंडी लावली बाहेर सर नको.
हा, ऐकायला मग सांग टाकतो आम्ही त्यांना.
मजूनच मजूनच राहा.
मारायनात का मग? नाही कसं?
काय तर कमी, एक कमी द्या,
मी मला ठेपा त्यातले कोणता चिंता जास्त काय बोल टाक शेठ तुम्ही. मी तुमले वरला फक्त डुबराना बोललो असतो पण तुम्ही
एक कमी द्या. अहो, 38 ना सांगितलं तुम्ही, त्यांनी ऐका वेगळं.
हा समाधान, बरोबर समाधान म्हणायचं.
हा, तुम्ही 38 ना सांगितलं, त्या जास्ती बोलता का त्याची?
हॅलो.
एवढा कवळा बैल तर काय केलं आता मिळाला दिलं
हा. हो.
हो.
घेवाली बी नाही, याने घेवाली बी नाही घेत. हा, हे आपला आपला जमीन पाड म्हणला
मित्रांनो, ही जोडी शेतकरी बांधव 45ला मागताय. काकांचं म्हणणं झालं 60ला.
नाही रे, ते काय ते बोलायचं आहे तेवढं काय नाही, ते मोकळं बोलायचं आहे. तू ते एक हात रे, एक हात रे.
तुम्हाला हात हात दे ना. तीन कमी 50.
बर.
डोंगराला आली जात मग.
बिलका सारखा शेत नाही पाहिजे. बिलका सारखा कवळा.
बैल पोकळ होईल
मारेगावला 65 विकत.
भाऊ का कितीला मागत होते?
हे 50ला मागितले आणि त्यांना 62 सांगितले.
तुम्ही 62 सांगून दिले.
हा,
तीन जोड्या
द्यायचे मग काय,
चुकणीला क्लिअर.
सगळ्या गोष्टीला क्लिअर.
सगळ्या गोष्टीला क्लिअर.
पैसा पडी घ्या त्यांना करू रोखतो का हो? पैसा टाक जा त्याकडे 1.5 लाख रुपये. हा, ते रोज मग 4 दिवस 3
किती जोड्या गेल्या काकांनी? त्यांच्या 3 जोड्या गेल्या
65च्या भावाचे 65.
65 भावाने. मित्रांनो, ही 6 दाती बैलजोडी आहे. काका, या कोणता जातना बैल आहे ते बरं?
प्युअर गावरान गोडवा दादा.
कोणते भाऊ?
प्युअर गावरान गोडवा.
प्युअर गावरान घोडवा. दाताला कशी?
6 दात कडदात.
6 दात कडदात. किंमत काय सांगणार?
1.95.
मित्रांनो, 1.95 किंमत आहे. आपण ह्या भाऊंची आपण मुलाखत घेऊया, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे, त्यांच्याकडे किती बैल आलेत आपण सविस्तर माहिती घेऊन घेऊया. बदलायचे आहेत का?
बदलाचे.
हो, आता एवढ्या उतरवले बघा बघा तुमची. बोला, कडा नोट. 1.21.
मित्रांनो, एकदम गरीब बैल आहेत. मी आता एकदम त्यांच्या जवळ उभा आहे, अजिबात मान हलवत नाहीत.
बैल आहे बरं का, जाते गिरा.
भाऊ, हा काकडा फक्त वाजवला जातो ना, बैलांना मारला जात नाही.
हां, नाही मारायचं नाही.
मित्रांनो, एक विनंती आहे की हा काकडा फक्त वाजवला जातो. खूप मंडळींचं असं म्हणणं राहतं की तुम्ही बैलांना मारता. बैलांना मारत नाही, तो काकडा फक्त वाजवला जातो. कारण की लोकांची गर्दी असते, कोणी कुठे बसलेलं असतं, कोणी कुठे. त्यामुळे लोकांना उठवण्यासाठी किंवा लोकांना बाजू करण्यासाठी तो आवाज किंवा तो काकडा वाजवला जातो किंवा आवाज केला जातो. ही बैल बाजाराची सत्यता आहे. बैलांना मारत नाही हे लक्षात घ्या. व्हिडिओ प्रूफ आहेत, व्हिडिओ लाईव्ह शूटिंग चालू आहे. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. अतुल भाऊसाहेब मोरे.
Mobile number.
9529805612.
आज किती बैल आहे तुमच्याकडं?
आज काय नाही आहे 10-12 बैल.
10-12. सगळे खिल्लारच आहेत का गावरान पण?
सगळे खिल्लार गावरान असेच आहे सगळे. आपला आहे
तुम्हीच सांगा ना.
बोला ना, बोला ना.
बदला नाही येईल दादा. चालते का त्या मागे लाख रुपये बैल दिले 51,000 रुपये. तो पाहिजे तो का द्यावाला लाख रुपयाचे बैल बदला मग म्हणजे सांगितलं आम्ही थोडी घेतो का
बदलामध्ये कितीला मागत होते?
त्यांचे लाख रुपयाचे बैल आहे वरून 51,000 बरोबर राहिले.
त्याचं लाख रुपये आणायचे.
वाडावर बैल हलका घेतोस का?
वाड्यावरचे बैल शेती कामाला सहसा करून एवढे खास नाही राहत, चालतात का?
नाही चालते. आपल्या बसले राहिले की 100% माझ्या बसले बैल 100% चालते.
हां हां.
हा फसवणारे बैल नाही देते आपल्याला म्हणणार.
मित्रांनो, हे दादा बैलांच्या शिंगाचं काम करतात. ते आज थोडं उशिरा आले बाजार समितीमध्ये. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव दीपक कसबे आहे. मी नामपूरचा राहणार आहे.
मोबाईल नंबर सांगून द्या.
9371894206.
आता पहिला बैल आला का तुमच्याकडे शिंग तासण्यासाठी?
हो हो, शिंगत.